चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
आर्ट ऑफ लिव्हिंग कडून पवित्र श्रावण महिन्यात 3 ऑगस्ट रोजी रुद्रपूजेचे आयोजन. संभाजीपूर, जयसिंगपूर, तालुका शिरोळ येथे दरवर्षीप्रमाणे आर्ट ऑफ लिव्हिंग मार्फत श्रावण महिन्यात रुद्रपूजेचे आयोजन करण्यात येते. याही वर्षी देखील रुद्रपूजेचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी बंगलोर आश्रममधून स्वामी पुण्यश्लोकजी यांच्या दिव्य सानिध्य लाभणार आहे, अशी माहिती कोल्हापूर जिल्हा समन्वयक सचिन पाटील बाळीश यांनी दिली. यावेळी पाटील बोलताना म्हणाले की, रुद्रपूजा ही भारतात पुरातन काळापासून होत आलेली आहे. ही महान पूजा असून हिच्याद्वारे मानवाच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत होते. जीवनात शांती व समाधानाची तृप्त होते. माणसाची शरीर स्वास्थ्य, समृद्धी, भरभराट व ग्रहदोषाचे निवारण हे सर्व रुद्रपूजेमुळे प्राप्त होतात. रुद्रपूजा ही पवित्र अशा श्रावण महिन्यामध्ये घातली जाते. यामुळे आपल्याला वर्षभर नवचैतन्य, शरीरामध्ये ऊर्जा कार्यरत राहते, अशी माहिती यावेळी दिली. प्रवेश सर्वांसाठी मोफत असून जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहन रोहन चौगुले, वैभव कदम, दीपक मगदूम, राजू शिंदे यांनी केले आहे. ही श्रावण मास रुद्रपूजा ज्येष्ठ नागरिक संघटना विरंगुळा केंद्र, संभाजीपूर येथे रविवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता होणार आहे. यजमान सेवेसाठी किंवा पूजेत संकल्प घेण्यासाठी 8102711711 वरील नंबरवर संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.